पिंपरी चिंचवड महापालिकेनं हे अतिक्रमण हटवलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होतं, त्यामुळे या परिसरात ये जा करताना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागत होतं. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत होती. आता अखेर हे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. तर आताची ही महत्त्वाची बातमी, पिंपरी चिंचवडमध्ये हिंजवडीच्या एंट्री पॉईंटवरचं अतिक्रमण हटवलेलं आहे. I T अभियंत्यांनी मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार केली होती आणि त्यानंतर त्यानंतर इथलं अतिक्रमण हटवण्यात आलं. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी गोपाळ मोटघरे, अपडेट्स देऊयात त्यांच्याकडून. गोपाळ, अतिक्रमण हटवलेलं आहे, त्यामुळे निश्चितच या रस्त्यानं मोकळा श्वास घेतला असेल.
निश्चितच हिंजवडीमध्ये जी मोठी वाहतूक कोंडी होत होती त्याविषयी तो राज्यस्तरीय प्रश्न झाला होता आणि अलीकडेच मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी एक बैठक घेतली होती आणि ते बैठक झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेने काळा खडक या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाच्या नावावर शहाण्णव ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांच्यावरचा हातोडा चालवला आहे. मात्र याच्याच पुढे डांगेच्या भूमकर चौक आहे आणि तो भूमकर चौकमध्ये फक्त दोन पदरी रस्ता आहे. तर रस्ता जरी मोकळा श्वास घेतला असेल पण त्या जो अंडरपास आहे तिथून वाहतूक कोंडी ती कायम राहणार आहे.
ठीक
त्यामुळे एकूणच महापालिकेने जी कारवाई केली त्यावर अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे.
ठीक ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.